त्याच पद्धतीने नवी मुंबईत सुद्धा महायुती म्हणून आमच्या आम्हाला निवडणुका लढण्याची आमची तयारी आहे. हे भाजपा आणि शिवसेना आमच्यात अजिबात दुरावा नाही. जर जो कोणी टीका करत असेल तर कदाचित कोणी या महाराष्ट्रामध्ये तर शिंदे साहेबांसारखं त्यांनी रात्रंदिवस लोकांसाठी काम करावं. स्वतःच्या तुंबड्या भरणाऱ्यांनी शिंदे साहेबांवरती टीका करण्याचा प्रयत्न करू नये. नाही नाही कशाला नाही, हा यांचा आहे. हा जो मेळावा आहे हा आमच्या प्रमुख पदाधिकारी, नगरसेवक, विभाग प्रमुख, शा उपविभाग प्रमुख यांचा मेळावा आहे बेलापूर विधानसभेचा. बेलापूर विधानसभामधील जे आमचे पदाधिकारी आहेत, संघटनात्मक बांधणी आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीची बांधणी या संदर्भात चर्चा करण्याकरता या मेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
एकूणच पाहता दोन पक्ष आहेत, भाजप आणि शिवसेना, यांच्यातील कुठेतरी दुरावा आहे असं एकूण चित्र आता सध्या तरी दिसतंय. काय म्हणाल, येणाऱ्या काळामध्ये कसं असेल?
हे भाजपा आणि शिवसेना आमच्यात अजिबात दुरावा नाही. आमचं खूप सख्य, आपण बघितलं या विधानसभेमध्ये शिवसेना पूर्णपणे आमच्या भाजपच्या उमेदवारांच्या पाठीमागे होतात, त्यांनी स्वतः ते कबूल केलेलं आहे. आमचं भाजपाबद्दल कधीही दुरावा नाहीये, यापुढे पण नसणार आहे. भाजपाचाच भाजपामध्ये दुरावा आहे.
पण
गणेश नाईक नेहमी वारंवार शिंदे साहेबांवरती प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या बोलत असतात, त्याच्याकडून प्रत्युत्तर तुमच्याकडून दिलं जातं, तुमच्या पक्षाकडून दिलं जातं. आता या दोघांमधून सुरू असलेल्या हेवेदाव्याचा फायदा ठाकरे गटाच्या लोकांनी घ्यायला लागले, ते प्रत्यक्ष म्हणायला लागले की स्वतः संजय राऊत म्हणाले की मशाल घेऊन उभेच नाईक साहेब. ही मशालाची आग नक्की कोणात भागणार आहे, तुम्ही भरणार आहात की समोर?
हे बघा, एकनाथ शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये सत्ता आली आणि त्यानंतर पुन्हा सत्ता आली. नाहीतर बरेच जण कोपऱ्यात जाऊन बसले होते, जंगलात जाऊन बसले होते. आता संजय राऊत आणि यांच्यात जर युती होणार असेल, आघाडी होणार असेल तर संजय राऊत रोज माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शाह, माननीय देवेंद्रजी यांच्यावरती अत्यंत चुकीच्या भाषेत टीका करत असतात. म्हणजे आपल्या नेत्यांवर टीका करणाऱ्यांशी जर हे कोण आघाडी करणार असतील तर त्यांचे नेते निर्णय घेतील त्या संदर्भात. त्यामुळे आमचं याच्यावर काही मत नाहीये. आम्ही शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा आमची महायुती आहे. महायुती म्हणून आम्ही निवडणुका लढणार आहोत आणि त्याच पद्धतीने नवी मुंबईत सुद्धा महायुती म्हणून आमच्या आम्हाला निवडणुका लढण्याची आमची तयारी आहे.
महापालिका निवडणुकीच्या आधी नाईकांकडून वेगवेगळे आरोप प्रत्यारोप केले जातात.
बोला.
तर त्या आरोप प्रत्यारोप लक्षात घेता आज मार्गदर्शन शिबिरामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांना काय संबोधता? कारण की कार्यकर्ते नाराजी निर्माण आहे.
हे बघा, शिंदे साहेबांवरती जर जो कोणी टीका करत असेल तर कदाचित कोणी या महाराष्ट्रामध्ये तर शिंदे साहेबांसारखं त्यांनी रात्रंदिवस लोकांसाठी काम करावं.
तुला
स्वतःच्या तुंबड्या भरणाऱ्यांनी शिंदे साहेबांवरती टीका करण्याचा प्रयत्न करू नये. आणि कार्यकर्त्यांना मी हाच आदेश देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे की यापुढे जर शिंदे साहेबांवर चुकीच्या पद्धतीने जर कोण टीका करणार असेल तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर द्यावं, हे सांगण्याकरता मी इथे आलेलो आहे.
ते चित्र निवडणुकीत पण दिसेल का?
महायुती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, आम्ही तर देशामध्ये सुद्धा महायुती आहे. मी स्वतः दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वॉर्ड अँड वॉर्ड प्रचाराला फिरलेलो आहे. त्यामुळे महायुती देशात आहे, राज्यात आहे, तर महानगरपालिकेतही असावी असं माझं मत आहे. आमचं भाजपाला एकत्र घेऊन आम्हाला चालायचंय, त्यांच्या सोबत आम्हाला निवडणुका लढायच्या आहेत. कोणाला वैयक्तिक लढायच्या असतील तर मग त्यांनी वैयक्तिक लढाव्या.
नवी मुंबई महापालिकेच्या प्रभाग रचना ज्या निर्माण करण्यात आलेल्या आहेत, त्यावरती नवी मुंबईतील भाजपचे
रिपब्लिकन पक्ष जरी निवडणूक लढला, वंचित आघाडी जरी लढली तर ते म्हणणार ना आमचाच महापौर असेल. मी आजही म्हणतोय की महायुतीचा महापौर असेल.
तर गणेश नाईकांनी जो रावणासंदर्भात वक्तव्य केलं त्याला उपमुख्यमंत्री रावणासंदर्भात की
अरे आम्ही आहोत ना, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, एका पक्षाचे मुख्य नेते आहेत. ही सगळी आम्ही आहोत ना सरदार सगळे. प्रत्येक गोष्टीत राजांनी लढायची गरज नसते, सरदारच तो मोहिमेवरती असतात. आणि आमचा शिवसैनिक समर्थ आहे त्याला उत्तर देण्याकरता. शिंदे साहेब कधीच कुणावरही वैयक्तिक टीका कधीही करत नाहीत. जरी त्यांच्यावर किती आरोप केले, त्यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे, लोकांनी ते शिकावं. जर स्वतःला आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या पेक्षा मोठे समजत असू तर त्यांच्यातले काही गुण कोणीतरी घ्यावे, एवढंच मला सांगायचं.
त्यांचं म्हणणं आहे की नाव न घेता नाव नाही घेतलंय कोणाचं, मग अंगावर का घेताय असं नाईकांचं म्हणणं आहे.
महायुती पुरावा नाही.
कोणी अंगावर घेतलं? आम्ही तरी कुठं नाव घेतलं? आणि आमच्यात हिंमत आहे. हे बघा, काही ताकाला जाऊन भांड लपवण्यासारखी गोष्ट नाहीये. आमच्या नेत्यावर बोललात, मी खासदार असून पण डायरेक्ट नाव घेऊन बोललेलो आहे. आमच्यात हिंमत आहे बोलायची. आमच्या नेत्यावरती जर आपण आरोप केले तर आम्ही तुमच्यावरती आरोप करणार, हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या सुद्धा कानावर खासदार म्हणून या गोष्टी मी घातलेल्या आहेत की जर आमच्या नेत्याच्या विरुद्ध आपण युती धर्म प- न पाळता काही लोक जर बोलत असतील तर आमच्यातला छोटा कार्यकर्ता सुद्धा एक संयमाकरता लिमिट आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या कानावर मी स्वतः ही गोष्ट घातलेली आहे आणि आज आपल्याद्वारे पुन्हा एकदा सांगतो, आमच्या नेत्याच्या विरुद्ध जर बोललात तर आम्ही युती धर्म बाजूला ठेवून आम्ही सुद्धा तशाच पद्धतीने उत्तर देऊ.
ठाणे जिल्ह्यात महायुती
रचना जी काही बनलेली आहे, आमच्याही काही लोकांचं थोडंफार ऑब्जेक्शन आहे. कुणाच्याही मतानुसार वैयक्तिक जे काही म्हणणं असतं त्यानुसार प्रभाग रचना काही बनत नसते. मी काही अजून ती प्रभाग रचना पाहिलेली नाहीये, कशी आहे काय आहे, परंतु प्रभाग रचना दोन हजार अकरा साली जे ईबी बनलेले, प्रगणक गट बनलेले, त्यानुसारच प्रभाग रचना बनते मला वाटतं. म्हणून तो काही प्रगणक गट आहे तो मला तोडता येत नाही. दोन हजार अकरा साली ज्यावेळी जनगणना झाली त्यावेळी तो प्रगणक गट बनलेला आहे. या ठिकाणी आयुक्त म्हणून काम केलेले नाटा साहेब आहेत. दोन हजार अकरा साली तो प्रगणक गट अर्धा इकडे आणि अर्धा तिकडे असा तोडता येत नाही. त्यामुळे चाळीस प्रभाग प्रगणक गट, वीस प्रगणक गट, तीस प्रगणक गट असे एकत्र येऊन ती प्रभाग रचना बनते. तो नियमानुसारच ती बनलेली आहे असं मला वाटतंय. ज्या काही छोट्या मोठ्या ऑब्जेक्शन असतील त्याला आपण संधी दिली होती. मी स्वतः पाहून घेतो. आज मी आलेलो आहे की नक्की प्रगणक गट प्रभाग रचना कशी बनले मीच पाहिली नाहीये, किंवा आम्ही कोणी त्यांनी त्यांनी प्रत्येकाचा प्रभाग पाहिलेला आहे. ज्या काही छोट्या मोठ्या कुरबुरी असतील त्या आपल्याला संधी दिली होती प्रशासनाने, त्यामध्ये लोकांनी मांडलेले आहेत.
बळाची चाचपणी केली आहे नवी मुंबईत, एकटे पडा, एकटे लढणार.
महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत आणि त्यातूनही कोणाला जर वेगळं लढायचं असेल तर शेवटी तो त्यांचा निर्णय. आम्ही महायुती म्हणून लढणार, महायुती म्हणून लढण्याची आमची तयारी आहे. अर्थात कोणाला आमच्याबरोबर जर लढायचं नसेल तर आम्ही त्याला उत- मग शेवटी आम्हाला एकटं लढावं लागेल.
गणेश नाईक जाहीरपणे म्हटलंय की येत्या महापालिका
नाव है, उसमें महायुति का जो भगवा झंडा है, महायुति की सत्ता लाने के लिए कार्यकर्ताओं की बैठक यहाँ आयोजित की है. शिवसेना का संगठन लोगों के पास कैसा जाने का, एकनाथ शिंदे साहब ने जो काम किया है नई मुंबई के लिए, जो अभी तक नहीं हुआ था, वो काम कैसे लोगों के सामने लेके जाने का, ये बताने के लिए ये बैठक आयोजित की है.
जसं ठाकरे है जो
यहाँ कुछ ठाकरे ग्रुप वगैरह बचा ही नहीं है और कोई साथ में लेना चाहते हैं तो उनको साथ में ले ले और चुनाव लड़े. हम लोग महायुति के साथ लड़ने वाले हैं.
पालिका में नवी मुंबई में ये युति होगी बीजेपी और शिवसेना की, जो आरोप
क्यों नहीं होंगी? महायुति होंगी. अगर लोकसभा में युति थी, विधानसभा में युति थी, तो यहां भी युति होगी.
जो रावण के संदर्भ में वक्तव्य किया था गणेश.
उसका मैं प्रतिक्रिया मैं खुद खासदार होके दिया हूं. अगर आपको चाहे तो वापस वो रिपीट टेलीकास्ट करे.